Baba, this is for you. मुलगी झाली बरं का. हॉस्पिटलच्या एका कोपऱ्यावरून हाक कानावर पडली आणि एका बापाची घालमेल थांबली. टक लावून पाहत होता, पाहणार का नाही? एवढी गोड बाहुली त्याला पहिल्यांदाच दिसली. कालपर्यंत बाबा बाबा करत मागे फिरणारी, बोट धरून चालणारी आज बापाच्या खांद्याला खांदा लावून बोलत होती. कौतुकाने आईला म्हणतो कसा, ही एवढी हुशार कधी झाली? कधी कधी हट्टाला पेटल्यावर आई चिडून म्हणते, रंगारूपाला माझ्यावर असली तरी बापाच्या वळणावर गेलीस अगदी. वेळ सरत होती तशी प्रश्नांची बाराखडी सुरू झाली. अगं कालपर्यंत अंगा खांद्यावर खेळत होती नाही, आज अचानक लग्न काही कशी सुरू झाली? मुहूर्ताची वेळ टळत होती. कालपर्यंत बापाची वाटणारी पोर आज परकी होत होती. लोक म्हणतात जबाबदारी संपली. आता तुम्हीच सांगा, मुलगी नाही काळीज देतो बाप, त्याची काळजी थांबलीये कधी?